हिंदू देवदेवतांची विटंबना आणि हिंदूंवर होणारे प्राणघातक हल्ले याच्या निषेधार्थ आज गुरुवार सकल हिंदू समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या बंदला व्यापारी महासंघाने पाठिंबा दिल्याने अक्कलकोटमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सोशल मीडियावर राष्ट्रीय व्यक्तिमत्वांच्या अपमानास्पद पोस्ट, धार्मिक भावना दुखावल्या जातील अशा पोस्ट टाकल्या जात आहेत. हिंदू देवदेवतांची विटंबना केली गेली, तसेच हिंदू कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला केल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आज अक्कलकोट येथे कडक बंद पाळण्यात आला. एकतीस जानेवारी रोजी फिर्यादी सोमशंकर भोगप्पा किवडे या संशयित आरोपी समीर जमादार, मुजू टीनवाला, तक्कू घोळसगावकर, टीनवालाचा भाऊ समीर शेख, जावेद फुलारी, रियाज बागवान, मुस्तकी मुजावर सर्वजण राहणार अक्कलकोट यांनी तुला दुधाची ऑर्डर द्यायची आहे असे म्हणून बोलावून घेऊन तुला लई मस्ती आली आहे का, राम प्रतिष्ठापना जोरात करतोस काय असे म्हणून लोखंडी कोयत्याने, रॉड, काठी, सोडा बॉटलने फिर्यादीच्या डोक्यात व कानावर मारून गंभीर जखमी केले. त्याच्या सर्वांगावर मुकामार लागला आहे म्हणून वरील आठ संशयित आरोपींविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून किवडे याची प्रकृती अतिशय गंभीर असून सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.